हदगाव नांदेड. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे हदगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्याचे आमरण उपोषण. मोजे निवघा ता. हदगाव जी. नांदेड येथील त्यांची जमीन शिरड शिवारात आहे. या शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे त्यांनी मागील वर्षातील सोयाबीन, हरभरा, गहू असे पैकी त्यांच्या शेतामध्ये उभी असून ते काढण्यासाठी मळणी यंत्र सुद्धा शेतात जात नसल्यामुळे त्यांनी प्रशासनाला मागील तीन वर्षापासून पत्रव्यवहार केला असून प्रशासनाने त्यांची दखल घेतल्या नसल्यामुळे आज त्यांनी हदगाव तहसीलच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषण सुरू केले आहे.
सध्या आपण उपोषणाला बसलात, काय मागणी आहे?
माझं नाव परमेश्वर पुंजाजी शेळके, राहणार निवघा बाजार. आमची शेती आहे शेत शिरड शिवारात. आमची अशी मागणी आहे की आज आज रोजी आमचे सोयाबीन, तूर, हरभरा हे रस्त्याअभावी शेतामध्ये ढग मारून पडून आहेत. तर प्रशासनाला आम्ही वारंवार लेखी स्वरूपाचे अर्ज करून पुन्हा तोंडी हे पूर्ण असे अर्ज करून सुद्धा काही प्रशासन याच्यावर निर्णय घेत नाही. तर अशी आमची मागणी आहे की आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आज आम्हाला ह्या रस्त्याअभावी तर अशी एक प्रशासनाला हो आमची विनंती की आमचा रस्ता लवकरात लवकर खुला करून देण्यात यावा, अन्यथा नाही तर आमच्यावर उपासमारीची वेळ येऊन आम्हाला आज.
विद्यमान आमदार बाबुरावजी कदम सुद्धा तुमच्याच एरियातले आहेत, त्यांच्या कानावर कधी टाकले का?
त्यांच्या कानावर टाकली बातमी, पण ते त्यांचे समजा ते बबनराव कदम हे आज आले होते. त्यांनी सांगितलं की बुवा यांचा जे काय प्रश्न आहे ते मार्गी लावावा.
विषय मांडला होता का?
त्या जनता दरबारमध्ये पण विषय मांडला होता. त्यांनी अर्ज आम्ही दिले होते त्यांच्याकडे, तर ते साहेबांनी सांगितले त्याच्यावर सुद्धा प्रशासनानं कुठलीच समजा दखल अजूनही घेतली नाही. वारंवार आम्ही अर्ज करूनही त्याच्यावर काहीच अजून दखल नाही.
गेल्या
दोन हजार बावीस पासून आमचं हे उपोषण म्हणजे अर्ज दिलेले आहेत. आता समजा पंचवीस चालू आहे तरी अजून दखल कुठलीच घेतली नाही. आमची अशी मागणी आहे की आमचा रस्ता खुला करून द्यावा. या दोन तीन दिवसामध्ये आमचं उप ढगाचा समजा काहीतरी ढग काढण्यासाठी आम्हाला रस्ता हो काय हो समजा ती मागणी आमची पूर्ण करावी. नाही केल्यास आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन अजून करू.